नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. गेल्या दोन तीन दिवसापासून मुंबई मंत्रालय आणि पुणे शिक्षण आयुक्त कार्यालय या ठिकाणी शिक्षक भरतीच्या अनुषंगाने पाठपुरावा करतोय. Sandeep kamble official चॅनलवर या संदर्भामध्ये वारंवार शिक्षक भरती किंवा शैक्षणिकदृष्ट्या ज्या काही महत्त्वाचे निर्णय असतील या अनुषंगाने आपण माहिती देत असतो. Sandeep kamble official YouTube चॅनलला आपण नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बऱ्याच उमेदवारांनी, अभियोग्यताधारकांनी काल लाईव्ह येण्याच्या संदर्भामध्ये सांगितलेलं होतं, पण धावपळ प्रचंड झालेली होती, त्यामुळं लाईव्ह काही शक्य नव्हतं. म्हणून हा व्हिडिओ जो काय आहे तो रेकॉर्ड करतो आहे. आणि तुमच्या मनात काही प्रश्न असेल तर नक्की उद्या सायंकाळी किंवा आज संध्याकाळी, आज शक्य नाही होणार पण उद्या लाईव्ह पण करण्याचा मी प्रयत्न करेल. तर मित्रांनो, आपल्या सगळ्याला माहिती आहे शिक्षक भरतीच्या अनुषंगानं सध्याच्या स्थितीला सेकंड फेज सगळ्यात महत्त्वाचं हा फार ऐरणीवरचा विषय आहे आणि शिक्षण मंत्र्यांनीसुद्धा त्या विषयाला आता अजेंड्यावर घेतलेला आहे. जे काही दहा कलमी कार्यक्रम आहे तो आपण बघितला असेलच. मुख्यमंत्री शिक्षणमंत्री समवेत तीन दिवसापूर्वी जो काही दहा कलमी कार्यक्रम झालेला आहे त्याच्यामध्ये बाकी इतर जे जे शंभर दिवसामधील जे काही टार्गेट असणार आहे, शिक्षणमंत्री महोदयसुद्धा त्याच्यामध्ये ॲक्शन मोडवर आलेले आहेत. जे टार्गेट असणार आहे त्याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे शिक्षक भरती जलदरित्या सुरू करणे किंवा प्रक्रिया राबवण्यात येईल. आणि त्याच अनुषंगाने आत्तापर्यंत जे काही पूर्वी शिक्षक भरतीची पवित्र पोर्टल प्रणालीच्या माध्यमातून काम करणारी प्रायव्हेट कंपनी होती तलिसीमा, तर त्याच कंपनीला पुन्हा एकदा निविदा दिलेली आहे. आपल्या सगळ्याला माहिती आहे ते त्यांनी पूर्वीच्या करारापेक्षा आता कमी करारामध्ये सुद्धा त्यांनी काम करण्याचं त्या ठिकाणी सहमती दर्शवली. म्हणून जो काही शालेय शिक्षण विभागाचा कालचा निर्णय आलेला आहे त्याच्यामध्ये तुम्ही बघितला असेल, त्याच्यामध्ये सविस्तर त्या ठिकाणी त्याचा लेखाजोखा दिलेला आहे. त्या अनुषंगाने जो काही करार असणार आहे ते जवळपास एकोणसत्तर लाख रुपयाचा त्यांचा तो करार आहे आणि एका वर्षाचा त्याच्यामध्ये एक जाहिरात अशा पद्धतीचा तो करार आहे. आणि तो करार त्यांनाच का दिला आहे तर त्यांचं जे काम होतं यापूर्वी जे काही त्यांनी कार्यवाही केली होती, ऐंशी टक्के कार्यवाही त्यांच्या माध्यमातून झाली होती आणि दुसरी कंपनी होती ती वीस टक्के त्या माध्यमातून ती कार्यवाही केली होती. पण त्यांनी जे काम एक मानवविरहित अतिशय त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या कुठल्याही त्याच्यामध्ये अडथळा म्हणा किंवा म्हणजे मानवी हस्तक्षेप न होता अतिशय व्यवस्थितपणे त्यांनी ती भरती प्रक्रिया राबवून दाखवली. एकोणीस हजारपेक्षा अधिक शिक्षकांची भरती त्या तलसीमा कंपनीने त्या ठिकाणी राबवून दाखवलेली आहे. त्यामुळं त्यांना त्यांची प्रचंड काम करण्याची इच्छा होती, म्हणून पूर्वीच्यापेक्षाही आत्ता त्यांनी कमी खर्चामध्ये ते काम करण्याचं सहमती दर्शवली. म्हणजे थोडक्यात काय तर सेकंड फेज जी आहे ते आता त्यांच्या माध्यमातूनच होणार आहे आणि अतिशय जलद आणि ॲक्युरन्सी अशा पद्धतीनं, म्हणजे एखादं टेस्टिंग असते, म्हणजे निवड यादी आहे किंवा सेल्फ सर्टिफाय आहे किंवा ऑप्शन्स घेणं असणार आहे, पसंतीक्रम ज्याला म्हणू आपण, तर त्याच्यामध्ये कुठलाही विलंब न लावता त्यांनी अतिशय लवकर त्याचं टेस्टिंग करून आपल्याला शिक्षक भरतीची जी काही निवड यादी, भरती प्रक्रिया प्रोसेस समोर जायची आहे, त्याच्यामध्ये गती आणण्याचं काम त्यांनी करून दाखवलं होतं. म्हणून नक्कीच सॉफ्टवेअर आणि ती कंपनी हाय लेवल हायटेक आहे, त्यामुळं नक्कीच आपल्याला सेकंड फेजमध्ये त्या कंपनीचा फायदा होणार आहे. दुसऱ्या बाजूला मित्रांनो, ती जी मीटिंग झाली तर त्यामुळं आता या सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्याला अवगत आहेत. त्या ठिकाणी मी मुंबईमध्ये जी काही भेट घेतल्याच्यानंतर ह्याच घडामोडी घडलेल्या होत्या, त्यामुळं असं वेगळं काही त्या ठिकाणी घडलेलं नाही. मात्र एक निश्चित आहे, शिक्षण मंत्री महोदय शिक्षण विभागामध्ये फार ॲक्शन मोडवर आलेले आहेत. तर त्यांनी दिलेल्या सूचना, त्यांनी सांगितलेलं कमिटमेंट पूर्ण करण्याच्या तयारीत आहे. तर त्यामुळे सेकंड फेज कुठल्याही परिस्थितीमध्ये होणार आहे, त्यात शंका नाही. त्यानंतर काल मी शिक्षण आयुक्त महोदय यांचीसुद्धा भेट घेतली. जे काही शिक्षक भरती पार पाडतात आपले शिंदे साहेब, उपसंचालक प्राथमिक विभाग, यांचीसुद्धा भेट घेतली. तर एक गोष्ट लक्षात आली, त्या ठिकाणी शिक्षण आयुक्त महोदयांनी स्वतः सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही जो काही टॅब आहे सेकंड फेजचा तो वीस तारखेला आम्ही सुरू करतो आहे, वीस जानेवारीला. मात्र माझं एक असं वैयक्तिक मत आहे की ते थोडंसं डिले होऊ शकते, एक दोन चार दिवस इकडे तिकडे म्हणा, पण या महिन्याच्या शेवटच्या म्हणजे आठवड्यापर्यंत, या शेवटपर्यंत या महिन्याच्या कुठल्याही परिस्थितीमध्ये टॅब उपलब्ध होईल. नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के वीस तारखेलाच होणार आहे असं स्वतः साहेबांनी सांगितलेलं आहे काल. आणि त्यांच्यासोबत सेकंड फेजच्या बऱ्याच गोष्टीसोबत मी चर्चा केली, पण साहेबांना म्हणावं तसं शिक्षक भरती जी आहे ती ब्रीफ झालेली नाही. त्यांचं मी पुन्हा एकदा एक दहा एक मिनिट मी दहा पंधरा मिनिट त्यांच्याशी चर्चा केली, स्वागत केलं. शिक्षण विभागामध्ये त्यांचं राज्यातील तमाम अभियोक्ताधारकाच्या वतीनं त्यांना सदिच्छा दिल्या, तर शुभेच्छा दिल्यात, स्वागत पण केलं आहे. त्यांच्या माध्यमातून खाजगी संस्था ज्या आहेत तर ते जास्तीत जास्त पदं यावं आणि त्याच्यावर वचक निर्माण व्हावी, येणारी भरती प्रक्रिया फार जलद गतीनं व्हावी, रयतचे प्रश्न आहेत तर ते पण सॉल्व्ह व्हावेत, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. पण साहेबांना म्हणावं तसं अजून शिक्षक भरती त्यांना ब्रीफ झालेली नाही, त्यामुळे मी फक्त त्यांची सदिच्छा भेट घेतली एवढंच सांगेल.
थर्ड टेटच्या संदर्भातसुद्धा त्यांच्याशी विचारणा केली, पण त्यांच्याकडे त्याचे उत्तर व्यवस्थित नाही आहेत. कारण एक लक्षात आलं माझ्या की साहेबांना अजून तो विषय पूर्णपणे कळलेला नाही, म्हणून मी जास्त खोलावर पण गेलो नाही. पण नंतर त्यांच्याशी भेट घेण्याचं त्यांनी स्वतः मला सांगितलेलं आहे सविस्तर चर्चा करण्याच्या बाबतीत. आणि विशेष म्हणजे ही बाब की काल मी साहेबांकडे गेल्या गेल्या असं मध्ये पाय टाकण्याच्या अगोदरच दरवाजा काढल्या काढल्या या कांबळेजी अशा पद्धतीचं शिक्षण आयुक्त महोदयांनी आपला एक त्या ठिकाणी वेगळा पाहुणचार केला. याच्यामध्ये फार वैशिष्ट्य वाटलं मला, कारण त्यांचं माझा पूर्वी नानाभाऊ पटोलेंसोबत यांच्यासोबत एक कॉल झालेला होता, त्यामुळे त्यांची आणि माझी बऱ्यापैकी ओळख झाली होती. त्याच्यापूर्वी पण थोडीफार होती. पण थोडक्यात सांगायचं इतकंच की शिक्षण क्षेत्राशी रिलेटेड साहेबांचं ओपिनियन म्हणा किंवा काम करण्याची पद्धत फार सकारात्मक आहे आणि त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये शिक्षक भरती प्रक्रिया ही अतिशय जलद गतीने पार पाडायची आहे, सेकंड फेज असो किंवा थर्ड टेट असो. नंतर मग शिंदे साहेबांशी चर्चा केली मी, त्याच्यामध्ये सेकंड फेज फार लवकर सुरू होईल सर सांगितले, पण जागेच्या संदर्भामध्ये झडपीच्या जवळपास कंप्लीट झालेले आहेत, रोस्टर जागा वगैरे जे काय ते जाहिराती वगैरे जवळपास निश्चित झालेले आहेत. मात्र खाजगीच्या जागा येण्याच्या संदर्भामध्ये वारंवार त्यांच्या संचमान्यता म्हणजे नवीन संचमान्यतेचं काम सुरू आहे. जे काही सेकंड फेजचे रोस्टर्स आहेत ते तपासून घेण्याच्या संदर्भामध्ये विशिष्ट असं त्याच्या ठिकाणी एक व्ही सी घेऊन त्यांना सूचना पुन्हा देण्यात येणार आहेत. त्यामुळं जास्तीत जास्त जवळपास मला वाटतं एवढ्या सूचना देऊन बरेच काहीतरी एक आकडा सांगितलं माझ्या लक्षात येत नाही, एवढे असून बाकी आहे तर रोस्टर कंप्लीट करणे असं सांगितलं. काही ठिकाणी खाजगी संस्थाचालक जाणीवपूर्वक रोस्टर जे आहे ते चेक करायला टाकले, पण त्रुट्या असताना, त्रुटी आहे हे माहीत असतानासुद्धा जाणीवपूर्वक माओकडे रोस्टर घेऊन जात आहे, तर जेणेकरून ते पुन्हा वापस यावं आणि त्याच्यात विलंब व्हावा अशा पद्धतीचं काम सुरू आहे. म्हणजे चुकार पद्धतीनं काम सुरू आहे. पण याच्यावर लवकरच एक पत्रक निघणार आहे शिक्षण आयुक्त कार्यालयातून. त्या संदर्भामध्ये खाजगी संस्थांना त्या संदर्भात सांगितलेलं आहे की म्हणजे सक्त असं काहीतरी कडक कार्यवाही करण्याच्या संदर्भात खाजगी संस्था पोर्टलवर ज्या काही जाहिराती आहे त्या अपलोड करण्याच्या संदर्भात सूचना पत्रक देण्याच्या बाबतीत सांगितलं आहे, ते लवकरच निर्गमित पण होणार आहे. आणि त्यानंतर मग शून्य ते दहा पटाच्या जे काही कंत्राट भरतीचा विषय आहे तो त्या ठिकाणी कोकण विभागामध्ये तुम्हाला माहिती आहे, पूर्व शिक्षण मंत्री महोदय दीपक केसरकर साहेबांनी स्थानिक उमेदवारांना संधी उपलब्ध व्हावी या कारणाने त्या ठिकाणी ती भरती प्रक्रिया राबवलेली होती. मात्र त्यानंतर आता तिथं उदय सामंत साहेब आहेत, तर त्यांच्या प्रेशरमुळं पुढची कंत्राट भरती प्रक्रिया त्या ठिकाणी राबवली जात आहे.
त्यामुळं शक्यता फार याच्यामध्ये इतकी म्हणजे कमी आहे की कंत्राट भरती प्रक्रिया रद्द होणे फार कठीण शक्यता निर्माण झालेली आहे. मात्र आपण त्याच्यावर ठाम आहोत कशा पद्धतीनं ही भरती प्रक्रिया रद्द होते, कंत्राट भरती प्रक्रिया, आणि त्या ठिकाणी कायम शिक्षक कशी दिली जातील. तर मित्रांनो, यासाठी आपण वारंवार पाठपुरावा करत आलो आहे, करत राहूया, यात काही दुमत नाही. आणि माझं काम फार वेगळं आहे, आपल्या सगळ्याला अवगत आहे. मी जाणीवपूर्वक म्हणजे आज सांगायचं म्हणून सांगत नाही आहे. आपण विषयाच्या खोलापर्यंत जातो, त्यानंतर मग त्यावर आपण एक व्हॅलिड काम केल्याच्यानंतर तुमच्यासमोर येतो आहे, जेणेकरून तुमच्यापर्यंत माझ्या माध्यमातून चुकीची माहिती येणार नाही किंवा इतर कोणी चुकीच्या पद्धतीनं काम करत असेल तर त्याची शहानिशा तुमच्या माध्यमातून व्हावी, या दृष्टिकोनातून माझं काम असते. आणि मला आज दहा वीस तीस पन्नास लोकं घेऊन जायची गरज नसते. मी एकटा खूप आहे, एकटा मी कुठलंही काम करण्यासाठी हे आहे, त्याला काय म्हणतो आपण, सक्षम आहे. त्यामुळे माझं काम करण्याची थोडंसं पद्धत वेगळी आहे. अजूनही जे काही एजबार मुलं होती त्यांना म्हणावं तसा त्या ठिकाणी न्याय मिळाला नाही. मात्र काल चर्चा केल्याच्या नंतर ते अंतिम टप्प्यात आलेलं आहे. जो काही प्रस्ताव आहे तो मंत्रालयातून आलेला प्रस्ताव, त्याला उत्तर देणं बाकी आहे. मात्र त्याच्यावर सकारात्मक त्या ठिकाणी उत्तर मिळण्याची म्हणजे मिळणार आहे आणि लवकरच ती फाईल जी आहे ती मंत्रालयात जाणार आहे. म्हणजे शिक्षण आयुक्तांची त्याच्यावर सिग्नेचर बाकी आहे. जी काही एजबार आहेत मुलं त्यांना संधी उपलब्ध करून देण्याच्या बाबतीत. त्यानंतर मग मित्रांनो थर्ड टेटच्या बाबतीत थर्ड टेटच्या बाबतीत सांगायचं म्हटलं थर्ड टेटच्या बाबतीत कुठलंही कसलंही नियोजन नाही. हां, मात्र थर्ड टेट ही अतिशय जलद गतीने राबवायची आहे, म्हणून थर्ड टेट होणं गरजेचं आहे हे सुद्धा अधिकारी वर्गांना माहिती आहे. पण त्याच्या बाबतीत कुठलीही कार्यवाही त्या ठिकाणी होताना दिसत नाही आहे. त्यामुळं ज्याला कमी मार्क्स आहेत किंवा ज्यांना थर्ड टेटची अतिशय वाट पाहतोय आपण, प्रत्यक्षपणे त्या ठिकाणी अभ्यास करतोय, मात्र थर्ड टेट होण्यासाठी आपण कुठल्याही हालचाली करत नाही, अशा उमेदवारांना माझी एक विनंती आहे की या अनुषंगाने आपण योग्य तो पाठपुरावा करावा. मी सक त्याच्यासाठी सुद्धा सक्षम आहे, कारण त्या संदर्भातसुद्धा मला त्याच्यामध्ये स्वतःला मी अभ्यास सुरू केला आहे, स्वतःला मलाही लागायचं आहे. त्यामुळं बऱ्याच गोष्टी आहेत. शिक्षण आयुक्त महोदय मला त्यानंतर बोलवणारच आहेत त्या संदर्भामध्ये चर्चा करायला, कारण त्याच्यामध्ये अनेक त्रुटी आहेत. या संदर्भामध्ये मी त्यांना कल्पना करून दिलेली आहे, यावर आपण सविस्तर बोलू असं आयुक्त साहेबांनीसुद्धा त्या ठिकाणी मला काल सांगितलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, सेकंड फेज कुठल्याही परिस्थितीमध्ये होणार आहे. झेडपीच्या जागा या कदाचित बऱ्याच लोकांनी आपल्यासमोर सांगितलं जातं की असं होणार आहे, तसं होणार आहे, पंधरा हजार जागा येणार, ते होणार आहे. नक्कीच पंधरा हजार नाही वीस हजारसुद्धा जागा आले पाहिजे, पण त्या कशा आल्या पाहिजे, कशा येतील, कुठून येतील यावरसुद्धा काम करणं महत्त्वाचं आहे. बहुतांश बऱ्याच लोकांनी पण काम करत आहेत. पण मित्रांनो, माझ्या माहितीनुसार त्या ज्या जागा आहेत ते जागा जास्त नसणार आहेत. पण योग्य तो आपण पाठपुरावा केला तर नक्कीच त्या थोड्याफार जागा वाढण्याची दाट शक्यता सुद्धा आहे मित्रांनो. पण निश्चित अजून आकडेवारी माझ्याकडे आलेली नाही, पण जागा कमी असण्याची दाट शक्यता आहे. हे धोका आहे, जर तुम्हाला वाईट वाटलं तर वाटू द्या, पण हे सत्य परिस्थिती आहे, वास्तविकता आहे, हे नाकारता येणार नाही. कारण मी Sandeep kamble official चॅनलच्या माध्यमातून जे काही सत्य आहे तेच मांडत आलो आहे. हां, माझेसुद्धा प्रयत्न सुरू आहेत जागावाढीसाठी. काल आमचे वाशिममध्ये आमचे सहकारी आपले अभियोग्यताधारक डुकरे सरसुद्धा त्या ठिकाणी स्वतः गेले होते. तिथंसुद्धा सांगणं आले नगर परिषदमध्ये की आमच्याकडे जागा आहेत पण अतिरिक्त झाले तर आम्ही कमी जागा देणार आहोत, अशा पद्धतीचं सुरू आहे. तुम्ही ज्या दिवशी तुम्ही स्वतःच्या आस्थापनाला जाल ना त्या ठिकाणी गेल्या गेल्या तुमच्या लक्षात येईल की खरंच वस्तुस्थिती काय आहे. काल कोल्हापूरला टीम गेली, पण कोल्हापूरमध्ये गेल्याच्यानंतर सुद्धा सांगितलेलं आहे जागा आम्ही कमी देणार आहोत, कंत्राट भरतीमुळे तुमचं नुकसान होणार आहे, अशा पद्धतीनं कोल्हापूरमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे मित्रांनो. तर अजून वेळ आहे थोडासा, प्रयत्न करा, नक्की जागा जास्त वाढतील. आणि जाताना गेल्याच्यानंतर काय अडचणी आल्या तर आम्हाला कॉल करा, आम्ही तुमच्या समवेत आहोत मित्रांनो. मला कॉल करा वैयक्तिकरित्या, मी ते तुमचे प्रत्येक प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी मी कधीही सक्षम आहे, सक्षम म्हणण्यापेक्षा अवेलेबल आहे तुमच्यासोबत. अधिकारी वर्गाजवळ गेल्याच्यानंतर कधीही कॉल करा मला. पण त्या ठिकाणी कॉल करण्यासाठी तुम्हाला जी अडचण येते ते अडचण काय येते नेमकं त्यासाठी ठिकाणी तुम्ही गेलं पाहिजे तर तुमच्या लक्षात येईल. तर थोडक्यात मित्रांनो, कुठल्याही परिस्थितीमध्ये वीस तारखेला तुमचं पोर्टल सुरू होणार आहे आणि त्याच्यात सेल्फ सर्टिफाय करण्यासाठी फेब्रुवारी ते मार्च हे दोन आठवडे जाणार आहेत, दोन महिने जातील. आणि जाहिराती या वीस तारखेपासून आपल्याला काही ठिकाणी झडपीच्या म्हणा दिसायला सुरू होतील किंवा टॅब उपलब्ध होईल. आणि सेल्फ सर्टिफाय करण्यासाठी जानेवारी आणि फेब्रुवारी फेब्रुवारी आणि मार्च महिना अशा पद्धतीने त्या ठिकाणी वेळ जाईल. आणि साधारणतः त्याच्या निवड याद्या जे लावण्याचं संभाव्य एक त्या ठिकाणी वेळापत्रक दिलेलं आहे, म्हणजे तोंडी असं लेखी कुठं नाही आहे, म्हणजे सूचना अशा दिलेल्या आहेत की या या तारखेपर्यंत त्या गोष्टी कंप्लीट करणं अपेक्षित आहे. तर त्याचं संभाव्य अशा पद्धतीचं आहे. सेल्फ सर्टिफाय फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये कंप्लीट होईल आणि त्याच्या साधारण ज्या काही निवड याद्या आहेत एप्रिल मेपर्यंत अपेक्षित आहेत, एप्रिलच्या एंडिंगपर्यंत किंवा मेच्या स्टार्टपर्यंत, आणि त्यांच्या नियुक्त्या जूनच्या शैक्षणिक वर्षामध्ये शंभर टक्के दिल्या जातील. तर ह्या जागा किती असतील तर साधारणतः सात ते आठ हजारपर्यंत जागा असण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यापेक्षा अधिक जर यायचे असतील तर आपल्याला व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी पाठपुरावा करावा लागणार आहे. अजून अधिकृत आकडेवारी ही कळलेली नाही, ही दोन्हीही मिळून आकडेवारी असणार आहे. अजून खाजगीच्या जागा कदाचित वाढू बी शकतात.
आणि स्वामी जी काही संस्था आहे त्यांच्या पाचशे छत्तीस जागा ज्या आहेत ते विदाऊट इंटरव्ह्यूलाच येणार आहेत. त्याच्यामध्ये एक ते पाचला फार कमी जागा आहेत त्याच्यामध्ये सुद्धा, म्हणजे मला वाटते एक तीस का छत्तीस जागा असण्याची दाट शक्यता आहे प्राथमिकच्या, बाकीच्या माध्यमिक आणि उच्च माध्यमिकच्या त्या ठिकाणी असणार आहेत. आणि दुसऱ्या बाजूला रयत मुलांच्या बांधवांचं जे काही आंदोलन आहे शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या समोर, ह्या आंदोलनाचं पण फार मोठा इम्पॅक्ट पडला आहे, कारण त्यांना न्याय मिळणं प्रचंड गरजेचं आहे. सगळ्यात मोठी गुणवत्ता धारण त्यांनी केली आणि त्यांच्या बाबतीत सकारात्मक निर्णय होताना दिसत आहेत. म्हणजे झाले नाहीत पण त्यांना न्याय मिळणं ही माझी मनातून तळमळ आहे. काल त्यांचं शिष्टमंडळ शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनासुद्धा भेटलेलं आहे. तर त्या ठिकाणी सुद्धा त्यांच्यावर जो काही तोडगा काढायच्या बाबतीत एक सकारात्मक निर्णय झाला, तो अपेक्षित आहे की लवकर त्यांच्यावर तोडगा निघावा, जेणेकरून ह्या ज्या गोष्टी आहेत सेकंड फेजच्या त्या फार लवकर होतील. म्हणजे काही समायोजन असो रयतचं किंवा जे काही निवड यादी असो याची रयतची, जे कोणतं शक्य आहे ते लवकरात लवकर त्यांचे मार्ग निघावा ही अपेक्षा त्या ठिकाणी आहे. आणि त्या ठिकाणी अधिकारी वर्गांचं सुद्धा म्हणणं असंच आहे की लवकरात लवकर त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते मार्गी लावून ह्या दोन्हीही गोष्टी एकत्रितरित्या त्या ठिकाणी पार पाडल्या जातील. आणि दोन हजार सतराच्या पदभरतीवर ते मला वाटते तीनशे पस्तीस का छत्तीस उमेदवारांची एक निवड यादी जाहीर झाली होती, त्यावर सुद्धा स्टे आलेला होता. आणि नंतर मग समांतर आरक्षणाची त्याच्यावर सुद्धा स्टे होता. तर त्याचं जी काही एक यादी जाहीर झाली होती दोन हजार सतराच्या भरतीची, प्रलंबित भरतीची तीनशे छत्तीस उमेदवाराची, तर त्याची हेअरिंग जी आहे ती फायनल झालेली आहे. मला वाटते त्याच्यावरचा तोडगा जो आहे तो लवकरच निघेल. त्याचा अंतिम जे काही निकाल आहे तो बाकी राहिलेला आहे. आणि मागासवर्गीयाच्या पन्नास टक्के कपातीच्या बाबतीत योग्य तो पाठपुरावा जर केला, कारण आयुक्त स्तरावरचं काम संपलेलं आहे. जुने जे काही शिक्षण आयुक्त होते त्यांनी तो प्रस्ताव तसा पाठवलेला आहे, तो शालेय शिक्षण विभागाकडे प्रस्ताव आहे. तर त्या ठिकाणी योग्य तो पाठपुरावा केला तर शंभर टक्के तिथून जो काही प्रस्ताव आहे शिक्षण आयुक्त कार्यालयात आला तर त्या ठिकाणी सुद्धा मागासवर्गीयाच्या पन्नास टक्के पद कपात भरतीच्या जागा येतील, त्यात दुमत नाही आहे. त्यामुळं तिथं पाठपुरावा करणं गरजेचं आहे. माझ्याकडे वेळ कमी होता म्हणून मी दोन तीन दिवस त्या ठिकाणी मुंबईत थांबू शकलो नाही, एका दिवसासाठी होतो. पण नेक्स्ट टाईमला लवकरात लवकर त्यासाठी सुद्धा योग्य तो पाठपुरावा केला जाईल. आणि शिक्षण सेवकांच्या संदर्भात सुद्धा योग्य तो पाठपुरावा आपण करणार आहोत. काल अधिकारी वर्गांशी बी चर्चा केली, मंत्रालयात बी चर्चा केली. त्यामुळं येणाऱ्या अर्थविषयक जे काही अधिवेशन आहे त्याच्या अगोदर जर योग्य पाठपुरावा केला, मार्च महिन्यात होणार आहे ते, योग्य पाठपुरावा केला तर शंभर टक्के जे काही मानधन किंवा कालावधी आहे तो एक वर्षाचा होऊन किंवा मानधन वाढ या दोन्हीपैकी एक शंभर टक्के त्या ठिकाणी सकारात्मक त्या ठिकाणी पाऊल उचललं जाईल. फक्त त्याच्यासाठी योग्य तो पाठपुरावा करणं गरजेचं आहे, तरच ते त्या ठिकाणी शक्य आहे.
सोबतच जे काही सेकंड फेजचे दहा टक्के जागा अपात्र, गैरहजर, सोबत नपा, मनपा आणि खाजगी संस्थांच्या या जास्तीत जास्त जागा येण्यासाठी आणि सेकंड फेज जास्तीत जास्त पदाची व लवकरात लवकर होण्यासाठी आपण योग्य तो पाठपुरावा करत आहोत. आम्ही वेळोवेळी जे काय आपल्याला सांगितलेलं जाते त्या पद्धतीनं आपण दिलेला टास्क पूर्ण करावा एवढीच विनंती आहे. या Sandeep kamble official YouTube चॅनलच्या माध्यमातून अतिशय जलद आणि अधिकृत माहिती दिली जाते. त्यामुळं मित्रांनो आता निश्चिंत राहा, वीस तारखेला नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के तो टॅब उपलब्ध होईल आणि जो काही साधारण तोंडी त्यांना वेळापत्रक दिलेलं आहे ते पोर्टल जानेवारीच्या एंडिंगपर्यंत सुरू करणे जाहिरातीसाठी आणि त्याची पसंतीक्रम जे आहेत किंवा सेल्फ सर्टिफाय जे आहे ते फेब्रुवारी ते मार्चमध्ये कंप्लीट करून घेणे आणि त्याच्यानंतर मग त्याच्या साधारणतः निवड याद्या जे आहेत ते एप्रिल मेच्या महिन्यामध्ये कंप्लीट करून घेऊन जूनपर्यंत निवड याद्या जाहीर करून नियुक्त्या देणे, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी टेंटिव्ह असणार आहे. हे संभाव्य वेळापत्र असणार आहे मित्रांनो. यापेक्षा वेगळे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट्स करा आणि माझा योग्य तो पाठपुरावा सुरू आहे. फक्त तुम्ही लढ म्हणा, आपण सक्षम आहोत लढायला, एवढंच बोलतो, थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो. आणि उद्या तुमचे प्रश्न घेण्यासाठी अनेक मुलांचे अनेक प्रश्न आहेत, नक्की लाईव्ह येतो. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.